मोठे मालक आमदार झाले पंच्याऐंशीला आणि पंच्याण्णव मध्ये जेव्हा पवार साहेब मुख्यमंत्री होते त्यांना पंढरपूरला आणलं आषाढीच्या काळात. आणि मग नेमकं सुदैवानं ते भास्कर महाराजांच्या मठात कशाला तरी कार्यक्रमाला आले होते आणि तिथून त्या एकादशीच्या दिवशी ते हात गाड्यावरती घेऊन चाललेलं बघितल्यावर मी विचारलं, पंत ही काय आहे? मालक म्हणले, साहेब आम्ही पाच वर्ष लोकांना दहा वर्ष तुमच्याशी सरकारला म्हणतो की व्यवस्था बदलली पाहिजे. तिथनं मला आठवते की शरद पवार साहेब खर्डीला आले, तिथे कार्यक्रम ठेवला होता आणि मी तेव्हा सरपंच होतो खर्डीचा. आणि तिथं त्यांनी कलेक्टरला वगैरे बोलवून सांगितले की मला एक महिन्याच्या आत pandharpur शहरातली व्यवस्था बंद करायची. आणि एकोणीसशे पंच्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव ते पंच्याण्णव या तीन वर्षामध्ये या pandharpur शहरातली पहिली ड्रेनेजची व्यवस्था मोठ्या मालकांच्या काळात उभा राहिली.